भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार कपिल पाटील साहेब, त्याचबरोबर किसन कथोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जगन्नाथ पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, पाटकर साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर नरेंद्र पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर ज्ञानेश्वर म्हात्रेजी उपस्थित आहेत, कुमार आयलानीजी या ठिकाणी उपस्थित आहेत, वामन म्हात्रेजी. सर्वप्रथम मी सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री महोदयांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून जे आहे ते या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित राहिले. आज किसन कथोरे साहेबांनाही मी या ठिकाणी अभिनंदन त्यांचं करतो की त्यांच्या आज या कार्यालयाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री महोदयांच्या हातून जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. मला वाटतं खऱ्या अर्थाने आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने या ठिकाणी प्रचार तर अगोदरच सुरू झाला होता, पण या ठिकाणी एक औपचारिकता जी आहे ती या प्रचाराला या ठिकाणी आली. एकत्र महायुतीचा मेळावा जो आहे तो या ठिकाणी आपण घेतला. हे दोन्ही मतदारसंघ मला वाटतं एक दुसऱ्याला खेटून हे मतदारसंघ आहेत आणि या दोन्ही मतदारसंघामध्ये जी गेल्या 10 वर्षामध्ये झालेली कामं आहेत ही लोकांना त्या ठिकाणी दिसत आहेत, लोक त्या ठिकाणी जे आहे तो अनुभव करतायत. मोठ्या प्रमाणामध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम जे आहे हे राज्य सरकारच्या माध्यमाने अगोदरच्या 5 वर्षामध्ये पण आणि आत्ताच्या 2 वर्षामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये निधी जर कुठे आला असेल हा कल्याण आणि भिवंडी लोकसभेमध्ये या पूर्ण मतदारसंघामध्ये आला. आज त्याची प्रचिती जर आपल्याला कशातून घ्यायची असेल तर मोठमोठे रस्ते असतील, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, मोठमोठे ब्रिज असतील, रेल्वेची कामं असतील. मला वाटतं या ठिकाणी आता किसन कथोरे साहेबांनी जेव्हा सांगितलं की रेल्वेवरती जे आहे हे आपण लक्ष दिलं पाहिजे, मी आपल्याला 2014च्या अगोदरची परिस्थिती जी आहे जर आपण डोकावून पाहिलं रेल्वेकडे तर 2014च्या अगोदरची परिस्थिती रेल्वे स्टेशनवरती जे रेल्वेने प्रवास करत होते लोक त्यांना ती माहिती असेल की 2014च्या अगोदर जे आहे ते चांगले प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी नव्हते, लोकांना शौचालय नव्हती, लोकांना एफओबीज नव्हते, लोकांना एक्स्ट्रा गाड्या नव्हत्या.
लोकांना जे आहे हे जीव मुठीत घालून जे आहे हे रेल्वेनी प्रवास त्या ठिकाणी करावा लागत होता. पण आज जर आपण रेल्वेकडे पाहिलं की लोकांच्या ज्या समस्या आहेत रेल्वेच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या, मी तर ऐकत होतो की फिफ्थ आणि सिक्स्थ लाईन, पाचवी सहावी लाईन गेले अनेक वर्ष लोक ऐकत होते. माझ्या अगोदर खूप लोकप्रतिनिधी झाले, कपिल पाटील साहेबांच्या अगोदर खूप लोकप्रतिनिधी झाले आणि खूप सरकारी आले. तेव्हा पाचवी आणि सहावी लाईन वरती जे आहे हे लोकांचा प्रचार 20 वर्षापासून चालू होता की पाचवी आणि सहावी लाईन होणार, पाचवी आणि सहावी लाईन होणार. पण या देशामध्ये जेव्हा 2014 मध्ये बदल आला, या 2014 मध्ये या देशाचं नेतृत्व जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या हातात गेलं, तेव्हा या रेल्वेमध्ये खऱ्या अर्थाने फरक येण्यासाठी फरक यायला लागला. आणि पाचवी आणि सहावी लाईन गेल्या अनेक वर्ष आपण ज्याची वाट बघत होतो ती पाचवी आणि सहावी लाईन जी आहे ही पूर्णत्वास आली. त्याचबरोबर आता तुमची तिसरी आणि चौथी लाईन, ती तिसरी आणि चौथी लाईन देखील लोक खूप वर्षापासून वाट बघत होते. ही तिसरी आणि चौथी लाईन पण पाटकर साहेब बरोबर ना, ती पण मंजूर या ठिकाणी झाली आणि त्याचं काम देखील त्या ठिकाणी चालू झालं. आणि भविष्यात जेव्हा ही तिसरी आणि चौथी लाईन पूर्ण होईल तेव्हा रेल्वेच्या फेऱ्या ज्या आहेत त्या अजून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या आहेत ते त्या ठिकाणी वाढणार आहेत. जेव्हा पाचवी आणि सहावी लाईन या ठिकाणी झाली तेव्हा लोकांना जे आहे अतिरिक्त एसी लोकल, कधी लोकांनी विचार केला नव्हता की रेल्वेच्या एसी कंपार्टमेंट मधून जो आहे, लोकल मधून जो आहे तो आपल्याला गारेगार जो आहे तो त्या ठिकाणी प्रवास करता येणार आहे. पण हे शक्य झालं फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमाने जे आहे की त्यांनी या रेल्वेचा जो आहे तो चेहरा मोहरा बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या टायमाला जे आहे 2014 पासून त्याचा बदल सुरू झाला. आणि तेव्हापासून रेल्वेच्या अतिरिक्त फेऱ्या, जिथे रेल्वे ट्रॅक नव्हते तेव्हा रेल्वे ट्रॅक त्या ठिकाणी झाले. आपल्या या अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये चिखलोली रेल्वे स्टेशनचं उदाहरण घ्या. चिखलोली रेल्वे स्टेशन साहेब या ठिकाणी लोकांनी 25-25, 30-30 वर्षा अगोदर चिखलोली रेल्वे स्टेशनची ऍडव्हर्टाईज केली आणि या ठिकाणी गृहसंकुलं बांधली आणि घरं विकली. चिखलोली स्टेशन काय तेव्हा होत नव्हतं. चिखलोली स्टेशन देखील जे आहे हे या ठिकाणी जे आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे चिखलोली स्टेशन देखील या ठिकाणी मंजूर झालं आणि त्या चिखलोली रेल्वे स्टेशनचं काम देखील चालू झालेलं आहे. तर अशी कामं जी आहेत त्या रेल्वेमध्ये जी आहेत ही मोठा बदल या रेल्वेमध्ये करण्याचं काम आपल्या केंद्र सरकारने त्या ठिकाणी केलं. त्याचबरोबर वंदे भारत, कधी कोणी विचार केला नव्हता की वंदे भारत सारख्या ट्रेन ज्या आहेत, एसी कोचेस जे आहेत, लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत आपल्याला या ठिकाणी मिळतील. पण आज वंदे भारत ट्रेन देखील त्या ठिकाणी चालू झाल्या. काही ट्रेन ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये मिळाल्या. त्याचबरोबर राजधानी कधी कोणी विचार केला नव्हता की राजधानी कल्याणमध्ये थांबेल, ती कल्याणमध्ये थांबवण्याचं काम देखील या ठिकाणी आम्ही दोघांनी केंद्रामध्ये पाठपुरावा करून राजधानी देखील या ठिकाणी थांबायला लागली. मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो, आज या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय देखील आहेत, भविष्यामध्ये अजून फेऱ्या ज्या आहेत या आपल्याला या कल्याण आणि अंबरनाथ आणि बदलापूर या सगळ्या भागामध्ये जे आहे जेव्हा तिसरी आणि चौथी लाईन कंप्लीट होईल तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे रेल्वेच्या फेऱ्या त्या ठिकाणी वाढतील आणि लोकांना मोठा जो आहे तो बदल त्या ठिकाणी दिसेल, लोकांना जो आहे तो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रवास त्या ठिकाणी करता येईल. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये MMRDAच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, रस्ते झाले, ब्रिजेस झाले, गल्लोगल्लीचे आहेत, अंबरनाथ बाजूला आहे. या अंबरनाथमध्ये एकही रस्ता जो आहे तो अगोदर सिमेंट कॉन्क्रीटचा नव्हता. आज अंबरनाथची अशी परिस्थिती आहे की एकही रोड असा राहिलेला नाही की तो सिमेंट कॉन्क्रीटचा झालेला नाही. प्रत्येक गल्लीमध्ये पण जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जे आहेत ते त्या ठिकाणी झालेले आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमाने जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही या ठिकाणी दिवस रात्र काम करतायत. आणि गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हापासून हे सरकार या ठिकाणी आलं तेव्हापासून मला वाटतं साहेब या ठिकाणी रेकॉर्ड तोड निर्णय घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपल्या या सरकारने केलं, आपण तिघांनी या ठिकाणी केलं की रोज मोठमोठे निर्णय जे आहे लोकांसाठी, तळागाळातील लोकांसाठी या ठिकाणी घेण्यात आले. त्या ठिकाणी बसची व्यवस्था, महिला या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये बसलेल्या आहेत, लोकांना जे आहे ते एसटीचा प्रवास जो आहे महिलांना 50% डिस्काउंट मध्ये करण्याचं काम देखील आपल्या या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणामध्ये एसटी पहिली लॉस मध्ये होती, जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा एसटी पण तोट्यात आली आणि महिलांना पण फायदा त्या ठिकाणी, एसटी पण फायद्यात आली आणि महिलांना देखील त्या ठिकाणी फायदा झाला. 75 वर्षावरील नागरिकांना जे आहे फ्रीमध्ये त्या ठिकाणी जे आहे हे प्रवास त्या ठिकाणी करता येतोय. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी याचा लाभ घेतला. त्याचबरोबर माता सुरक्षित तर घर सुरक्षित ही अभियान जो आहे हा राज्य सरकारने सुरू केला. त्याचबरोबर लेक लाडकी म्हणजे मुलगी जन्माला आल्या आल्या जे आहे तिच्या अकाउंटमध्ये 5,000 रुपये टाकण्याचं काम देखील आपल्या या सरकारने केलं आणि ती 18 वर्षाची होईपर्यंत तिच्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये जे आहे हे जमा करण्याचं काम, तिची रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याचं काम जे आहे ते आपल्या या सरकारने केलं, जेणेकरून तिचं शिक्षण जे आहे हे कधी पैशा अभावी जे आहे हे अर्धवट राहता कामा नये. एवढे मोठे निर्णय जे आहेत, एवढे चांगले निर्णय जे आहेत या सरकारने आपल्याला घेतले. आणि आपण तुम्ही पाहताय की तिघही दिवस रात्र कधी झोपतात कधी उठतात त्याचा ठाव ठिकाणा नाहीये महाराष्ट्राला. त्याच्यावरती आता रिसर्च बसवलेली आहे.
की अशा प्रकारे काम जे आहे हे या सरकारचं या ठिकाणी चालू आहे. आपल्याला माहिती आहे अगोदरच्या 2.5 वर्षामध्ये काय झालं आणि आत्ताच्या 2 वर्षामध्ये कशा प्रकारे काम होत आहे. आणि ही आता जी निवडणूक लागलेली आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, ही कुठल्या एका व्यक्तीची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे, देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. आणि देशाला ज्या ज्या मार्गावरती गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजी घेऊन गेलेले आहेत त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी जे आहे ही निवडणूक आहे. म्हणूनच ही निवडणूक जी आहे आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी महत्वाची आहे. इथे काय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे किंवा कपिल पाटील जे आहे निवडणूक लढत नाही, इथे जे आहे हे निवडणूक जी आहे ती देशाची आहे, ही निवडणूक मोदीजींची आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना जे आहे तन मन धन लावून जे आहे त्या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या दोन्हीही जागा कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभा जी आहे ही मोठ्या फरकाने जी आहे या ठिकाणी जिंकून आली पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. बोलायला खूप काही या ठिकाणी आहे, खूप कामं जी आहे या मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. पण जेव्हा आता साहेबांनाही पुढे जायचं आहे म्हणून आटोपतो या ठिकाणी घेतो. पण एवढंच लक्षात ठेवा की ज्या राजपथावरती जे आहे आज आपला देश निघालेला आहे त्याला अजून पुढे घेऊन जायचं असेल, अजून विकसित भारताकडे घेऊन जायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी जे आहे प्रत्येक मतदाराकडून जे आहे ते मतदान करून घेणं तितकंच महत्वाचं आहे. तरच आपण जे म्हणतो की आपकी बार 400 पार आणि आपकी बार फिर से एक बार मोदी सरकार, हे तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण सगळे लोक जे आहेत हे जोमाने त्या ठिकाणी कामाला लागू. जास्तीत जास्त लोकांना जे आहे ते त्या ठिकाणी मतदान जे आहे, कारण की आपलं मतदान जे आहे 20 मेला आहे, लोक मध्ये जे आहे ते गावी जाऊ शकतात. कोण कोण गावी जात आहे बाबा, गावी जात असतील तर लवकरात लवकर जे आहे ते आपण गावावरून जे आहे हे परत आलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान जे आहे हे या लोकसभेमध्ये होईल आणि दोन्हीही उमेदवार जे आहेत महायुतीचे मोठ्या फरकाने पुन्हा एकदा निवडून येतील आणि पुन्हा मोदीजींचे हात बळकट करून जे आहे हे पुन्हा या देशाला जे आहे त्या विकसित भारताच्या दिशेला जे आहे ते घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी करतील. पुन्हा एकदा मी किसन कथोरे साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो की आपल्या नवीन कार्यालय जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.